Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बाळापूर तालुक्यात प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम. अनुसूचित जाती निवासी शाळा शेळद येथे दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन आणि माता पालक मेळावा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा वाठुरकर यांनी भूषवले. सुनील वानखेडे, इंगळे, उमाटे, विंचुरकर, भगत उपस्थित होते. ध्वजारोहण शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्या हस्ते केले गेले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी भारतीय सण आणि उत्सव यावर आधारित देखाव्यांचे प्रदर्शन केले. त्यानंतर पालक माता यांचे विविध खेळ आणि कलागुणांना वाव देण्याचे कार्यक्रम घेतले गेले. माता पालकांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यातच शाळेच्या मुख्याध्यापिका यांचा पालकतर्फे शाल देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थी आणि माता पालक यांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद ओसंडून वाहत होता. झालेल्या कार्यक्रमाबद्दल माता पालकांनी मुख्याध्यापक मॅडम यांचे आभार व्यक्त केले. विद्यार्थिनींना सुद्धा त्यांच्या मातांच्या अंगी असलेले गुण पाहण्यात आनंद वाटत होता. कार्यक्रम अगदी उत्साहात आणि जोशपूर्ण वातावरणात पार पडला. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.